हॅलो, नमस्कार. मी अतुल आगलावे आणि तुम्ही आहात आदिशक्ती या मालिकेच्या सेटवर. सन मराठीच्या आदिशक्ती या मालिकेला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात आणि आतापर्यंत तुम्ही या मालिकेचे सगळेच एपिसोड बघितलेले आहेत त्याची मला खात्री आहे. या मालिकेने लीप घेतलेली आहे आणि लीप घेतल्यापासून म्हणजे जे काही आतापर्यंत घडलंय त्याचं थोडक्यात माहिती मला द्यायची तर अशी आहे की मी शिवा हे पात्र साकारतो सगळ्यात आधी. शिवा आणि शक्ती ही नवीन पात्र आणि त्याचबरोबरीने आणखी इतरही पात्र तुम्हाला यात बघायला मिळत आहेत. तर शक्ती आणि शिवा या दोघांमधलं नातं जे सुरुवातीचं म्हणजे नोकझोकवाला आहे किंवा त्या दोघांमध्ये कशा पद्धतीने त्यांची भेट होते, कशा पद्धतीने त्या दोघांमध्ये भांडणं होत आहेत आणि मग हळूहळू ते एकमेकांशी कसे बोलू लागतात आणि अशा कुठल्या गोष्टी घडतात की ज्या गोष्टींमुळे ते दोघं आणि त्यांची फॅमिलीसुद्धा एकमेकांशी बोलायला लागते किंवा शक्तीचे आई-बाबा, अम्मा अप्पा जे आहेत ते शिवाला लाईक करायला लागतात. शिवा त्यांच्या घरी येऊ जाऊ लागतो. शिवाचे बाबा जे नाना आहेत ते प्रिन्स सरकार आणि भद्रा वहिनी साहेब यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतायत आणि त्याचबरोबरीने प्रिन्स सरकारांना हा जो आदर्श मानतो शिवा, तो त्यांच्याकडे काम करतोय. आणि मध्ये प्रिन्स सरकार आणि शक्ती, प्रिन्स जे आहेत ते म्हणजे ते विलन, ज्यांच्यामुळे शक्तीच्या आईबाबांचं काहीतरी वाईट झालेलं आहे जे शक्तीला माहीत नाही. आणि शक्ती आणि त्यांची जी काही काय म्हणतात त्याला की टक्कर होते पुढे जाऊन मग शक्ती आता त्यांच्याकडेच काम करायला सुरुवात करणार आहे. आणि आता आणि त्याच्यामध्ये शिवाचा पण तेवढाच हातभार आहे. शक्तीला तो तिकडे घेऊन जातोय. सो ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत तुम्ही पाहिलेल्या आहेत आणि खूप नवीन नवीन टर्न्स आणि ट्विस्ट या मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळाले आहेत. खूप रंजकता या मालिकेची वाढत चाललेली आहे असं आम्हाला तुमच्याकडूनच कळतंय. तुमचे प्रतिसाद आम्हाला मिळत असतात आणि आम्ही जसं शक्य होतंय तसं आम्ही तुम्हाला त्यावर रिस्पॉन्स सुद्धा करतो आहोत. तर ही मालिका अशीच बघत राहा, तुम्हाला ही आणखी खूप आवडणार आहे. पुढे खूप गमती जमती, खूप धमाल, खूप रंजकता यामध्ये येणारच आहे. तुमचं एंटरटेनमेंट पॅकेज पूर्ण तयार आहे आणि ते तुमच्यासमोर आम्ही येतच आहोत दिवसेंदिवस घेऊन. आता येणारे एपिसोड जे आहेत ते खूपच कमाल आहेत, खूपच मजा येते काम करायला. कारण आता शक्ती आणि शिवा या दोघांची जी काही म्हणजे टक्कर असायची किंवा भांडणं असायची ती आता कुठेतरी हळूहळू कमी होऊन ते एकमेकाशी छान बोलायची सुरुवात करतायत. पण ती काही कम्प्लिटली एकमेकाशी छान बोलायला लागले नाहीत, कारण की शक्तीला काही तो शिवा आवडत नाहीये. ती जसं तिला जशी संधी मिळेल तशी ती त्याला टोमणे मारते किंवा त्याच्यावर रागवणं चालूच आहे. पण शिवा मात्र त्याच्या स्वभावाने सगळ्या गोष्टींवरती शांतपणे मार्ग काढत चाललेला आहे. तर आत्ता तुम्ही पाहिलं असेल की शिवाला गोळी लागलेली आहे.
प्रिन्स सरकारांना वाचवायला गेला त्यावेळी, पण त्याच्यातून बचावलेला आणि शक्तीला त्याच्याविषयी कुठे ते कन्सर्न पण वाटलं की काय मूर्खपणा चालवलायस तू, कशाला त्या सगळ्या गोष्टी करायला जातोयस. सो या सगळ्या अशा छोट्या मोठ्या प्रसंगातून शक्ती आणि शिवाचं एक नातं वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर येणार आहेच. पण त्याचबरोबरीने आता शक्ती जी प्रिन्स सरकारांच्या घरी कामाला नोकरीला गेलेली आहे, तर आता तिथे तिला जाऊन काय नवीन गोष्टी दिसणार आहेत आणि तिला जी नेहमी स्वप्नात म्हणा किंवा भास म्हणा जी मुलगी दिसते, जी तिचा पास्ट आहे, छोटी आदिती, ती नेमकी तिला कुठपर्यंत घेऊन जाणार आहे, काय मार्ग दाखवणार आहे, तिला सत्य तिच्यासमोर येणार आहे, कधी येणार आहे, या सगळ्या गोष्टी आता पुढच्या एपिसोड्समध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि शिवाय शक्तीला आणखी कोण मदत करणार आहे, प्रिन्स सरकार आणि भद्रा वहिनी यांचं जे काही कारस्थान आहे ते आता कशा पद्धतीने तिच्यासमोर येणार आहे, शिवासमोर येणार आहे, हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबरीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मालिकेत असलेले आणखी जे पात्र आहेत, जसे की स्नेहल शिदम आहे, जिला तुम्ही आतापर्यंत अनेक मालिकांमधून किंवा रियालिटी शोजमध्ये पाहिलेलं आहे. कमाल विनोदाची तिला जाण आहे. आणि शिवाय माझे दोन मित्र जे आहेत, नंदू आणि वस्तारा, हे या तिघांचं एक आता ट्रायंगल, लव्ह ट्रायंगल टाईप काही होतंय का हे तर तुम्हाला बघायला आणखी मजा येणार आहे. सो अशा खूप गमतीशीर गोष्टी आता तुम्हाला बघायला मिळतील. सो अजिबात तुम्ही पाहायला विसरू नका. आमचे प्रत्येक एपिसोड पहा. स्नेहल, वस्तारा, स्नेहल म्हणजे जी श्रद्धाचं कॅरेक्टर करते स्नेहल, तर श्रद्धा, वस्तारा, नंदू आणि मी आणि शक्तीशिवाय आम्ही जेव्हा एकत्र असतो त्यावेळेला आम्हाला फार मजा येते, because आम्ही सेम एनर्जी एकमेकांना स्प्रेड करतो किंवा एकमेकांशी शेअर करतो. आणि जेव्हा आम्ही एकत्र येतो त्यावेळेला खूप धमाल होते. एकत्र सीन असले की खूपच मजा येते, कारण आमच्यामध्ये ते इम्प्रोव्हायझेशन म्हणा, ते गिव्ह अँड टेक म्हणा, आम्ही एकमेकाशी ज्या पद्धतीने ठरवून त्या गोष्टी करतो, सो ती करताना एक वेगळीच मजा असते. सो ती मजा तुम्हाला स्क्रीनवर पण बघायला मिळेलच, जी आम्ही करताना अनुभवतो. सो इथे कमाल बॉन्ड झालेला आहे. ओव्हरऑलच सगळ्या आर्टिस्ट बरोबर खूप कमाल बॉन्ड झालेला आहे आणि त्याच्यामुळे तो बॉन्ड तुम्हाला या स्क्रीनवर आता लवकरच पाहायला मिळणार आहे, या मालिकेत बघायला मिळणार. सो आदिशक्ती ही मालिका तुम्हाला सन मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8:30 वाजता बघायला मिळणारच आहे. त्याशिवाय जर एपिसोड चुकलेच तर तुम्हाला सन नेक्स्ट या ॲपवर सुद्धा हे एपिसोड बघायला मिळणार आहे. सो अजिबात चुकवू नका आदिशक्ती, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8:30 वाजता सन मराठीवर.